नमस्कार, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी नागपूरच्या गणेशपेठ बसस्थानकावर आहो आणि उद्या निवडणूक असल्यामुळे आज लोकांची कशी वाताहात होत आहे मी तुम्हाला तो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहो. नक्कीच नागपूरच्या गणेशपेठ डेपोमधून जवळपास 240 बसेस ज्या आहे या निवडणुकीच्या कामामध्ये पाठवण्यात आलेल्या आहे. त्यामुळे नागरिकांची तुम्ही गर्दी बघू शकता. माझ्या पाठीमागे हे बघा, जो बस स्टँड आहे नागपूरचं, ही सध्या खसाखस भरला आहे आणि बसमध्ये लोकांची चढणे आणि उतरण्याची सुद्धा तुम्ही हे गर्दी बघू शकता. खूप मोठ्या प्रमाणात आज गर्दी आहे, जेवढी रोज नसते पण आज मात्र गर्दी आहे. त्याला एकच कारण आहे की निवडणुकीवर सगळ्या बसेस सोडवण्यात आलेल्या आहे. बरेचसे नागरिक सुद्धा जवळपास सकाळी 11 वाजतापासून 10 वाजतापासून या ठिकाणी बरेचसे प्रवासी या ठिकाणी आपल्या गावी निघण्यासाठी आले, कारण बरेचशा प्रवाशांना आपल्या गावामध्ये वोटिंग करण्यासाठी सुद्धा जायचं आहे. एकीकडे निवडणूक आयोगाने आपल्या कर्मचाऱ्यांना पोहोचवण्यासाठी जे आहे ते बसेसची सुविधा केलेली आहे, पण मात्र दुसरीकडे जे ही सगळी मंडळी जी आहे ही आपल्या गावाकडे मतदान करण्यासाठी जाण्यासाठी यांच्यासाठी मात्र कुठल्याही प्रकारची सोय केली नसल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. बरेचसे लोक या ठिकाणी आलेले आहे. दादा, तुम्ही कुठून आलेले आहे?
मी आलो कोंडाळीवरून.
कोंडाळीहून आले आणि चालले कुठं?
परत कोंडाळीला चाललो.
कोंडाळीला चालले. किती वेळपासून इथे आहे?
अरे 3 घंटे झाले.
3 घंट्यापासून इथे आहे.
हा, बस नाही आली होती तरी अजून
बस नाही आली कोंडाळीची? हा,
हो, मग आम्ही तिथचीच आहो.
अच्छा, बोला काकू.
4 घंटे झाले आम्ही आहोत येत.
हा, कोंडाळीला चालले काय?
हो.
4 घंट्यापासून? हा,
मधामध्ये
हो, धामणे आमने.
मधामध्ये गावाखेड्यामध्ये लांबण्यामध्ये चालले. बस नाही आली 4 घंट्यापासून. काय त्रास झाला तुम्हाला?
बसू बसू त्रास नाही तर का, पाय पाणी नाही प्यायला, काही नाही. मग आता कवर थांबावं आम्ही येतो.
तुम्ही कुठे चालले काका?
गाव झालं.
कोण्या गावले?
खडी बोलली.
मतदान करायले?
हो हो, उद्या.
हा, उद्या मतदान आहे ना? किती घंट्यापासून इथं आहे?
काय?
हा, काय काय आहे काकू? काकू इकडे या. हा, इकडे या.
हा, म्हणतो मतदान आणि आम्हाला त्रास आहे ते येतं बसू बसू.
काय हा हो हो, बरोबर आहे.
मग आम्हाला भूक लागून गेली आम्ही सकाळ.
मतदान करावंच लागेल ना उद्या, है ना?
हो, मग मग मतदान करावंच लागल ना. भूकत आहे ना ते येतं बसून आहो आम्ही कवाच.
तर तुमची आज इथं खूप मोठी गैरसोय झाली.
नाही तर का.
बघू शकता हे नागरिकांचा आक्रोश आहे या ठिकाणी. तुम्ही कुठे चालले?
आम्ही भाषणी याकडा.
हा,
आम्हाला इथं किती टायमापासून उभे जाऊ,
किती वेळपासून उभे आहे इथं?
2 घंट्यापासून.
2 घंट्यापासून उभे आहे. बस नाही आली.
नाही आलीच नाही.
काय इथल्या डेपो मॅनेजरला भेटले का तुम्ही?
काय भेटत आहे तिथे गेलो तर ते सांगते काय तिकडे पाणी बसा.
काय खरं नाही म्हणते बस,
आम्ही काय सांगावं मग?
काही खरं नाही म्हणजे
खरं नाही म्हणते बस.
मग मग तुमचं जाण्याचं कसं मग आता?
मग आम्ही आता ऑटो पायथून जातो.
ऑटोकडे निघालो होतो आम्ही, ऑटो करण्यासाठी. हा.
हा हा.
ऑटोवाले जास्त पैसे घेते. आता एक 35 रुपयाचं काम 50 नाही 100 घेते.
मग का करा.
हे सगळी जे तुम्हाला जाण्याची सोय नाही होऊ राहिली, याला कोण जबाबदार आहे?
जबाबदार गव्हर्नमेंट.
गव्हर्नमेंट जबाबदार.
गव्हर्नमेंट.
कोण नाही जबाबदार?
पण निवडणुकीला बस पाठवणे महत्वाचं आहे ना.
कोण
पण इकडे लोकांची सोय करणं जरुरी आहे ना. आता उमरेडून
त्रास होत राहिला.
50 रुपये तिकीट घेऊन टाकली आहे. मग 50.
नक्कीच जे आहे निवडणुकीचे जे अधिकारी आहे, कर्मचारी आहे त्यांना पाठवणे. हा बोला काकाजी.
बाजारगाव जायचं आहे.
हा, किती वेळपासून आहे तुम्ही बस स्टँडवर?
12 वाजतापासून.
12 वाजतापासून बस नाही मिळाली.
नाही, 2 वाज 2 सव्वा 2 बस नाही म्हणते.
बघू शकता किती जे आहे हे जे प्रवासी आहे आपल्या गावाकडे निघालेले आहे, पण मात्र यांना किती त्रास होताना या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही बघू शकता हे संपूर्ण दृश्य जे आहे जे नागपूरच्या गणेशपेठ बस स्टँडवरून मी तुम्हाला दाखवत आहे. मोठी अशी गर्दी आहे नागरिकांची आणि त्यांना त्यांच्या गावी जायचं आहे. बरेचशा लोकांना मतदान सुद्धा उद्या करायचं आहे, पण मात्र जाण्याची सोय शासनामार्फत करण्यात आली नसल्याने मोठा प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. जवळपास नागपूरच्या बस डेपोमधून जो आहे एक सूचना लावण्यात आलेली आहे. मी तुम्हाला ते सूचना सुद्धा दाखवणार आहो. हे सूचना बघा तुम्ही, हे या ठिकाणी सूचना लावण्यात आली आहे. ते सूचना सुद्धा मी वाचून दाखवतो की प्रवाशांना सूचित करण्यात येते की सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 करता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ Nagpur विभागाची 245 वाहने कामगिरीकरिता लागलेली असल्यामुळे दिनांक 18/4/2024 व 19/4/2024 च्या दरम्यान वाहनांची कमतरता राहणार असल्यामुळे काही मार्गावरील वाहतूक बंद असण्याची शक्यता राहील, याची नोंद घ्यावी अशी नोटीस जे आहे हे या बस स्टँडवर चिपकवलेली आहे. पण मात्र कुठलाही प्रवासी आपल्या गावावरून निघतो पण त्यांना ह्या सूचनेची कल्पना नसते. पण मात्र बरेचसे जे प्रवासी आहे ते या ठिकाणी येऊन अडकलेले आहे. त्यांच्या जाण्याची सोय या ठिकाणी शासनामार्फत करण्यात आली नाही. ज्याप्रमाणे अधिकाऱ्यांना त्यांच्या पोलिंग बूथवर पोहोचण्याची व्यवस्था केलेली आहे, त्याचप्रमाणे नागरिकांची सुद्धा सोय करणे हे शासनाचं कर्तव्य आहे. पण मात्र तसं या ठिकाणी आज आढळून येत नाही आहे. बरेचसे प्रवासी आपण बघू शकता बसलेले आहे सकाळपासून. हे छोटे छोटे बाळ सुद्धा घेऊन आलेले आहे, हे सुद्धा दाखवतात. ताई कुठून आले तुम्ही? या इकडे थोडं.
नागपूरवरूनच.
Nagpur कुठे चालले? कुठे?
कळमेश्वर.
कळमेश्वरला चालले. किती वेळ झाला?
बस आता अर्धा तास.
अर्धा तास मधून झाला का? कळमेश्वरला चालले कशासाठी? मतदान लग्नाला.
लग्नाला. लग्नाला.
बरेचसे बघा मतदानही करायचं आहे आणि लग्न सराई असल्यामुळे बरेचसे जे प्रवासी आहे ते लग्नाला सुद्धा जात आहे. पण मात्र एकंदरीतच हे जे दृश्य आहे नागपूरच्या गणेशपेठ चं दृश्य मी तुम्हाला दाखवत आहो. बरेचसे प्रवासी आहे या ठिकाणी आपल्याला परेशान होताना दिसत आहे. जवळपास सकाळपासून काही प्रवासी या ठिकाणी आले आहे. 3-3 4-4 तास झाले पण त्यांना अजूनपर्यंत बस मिळालेली नाही आहे. याकडे सुद्धा परिवहन मंत्र्यांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे होतं, कारण नक्कीच जे आहे पोलिंग बूथवर अधिकारी पोहोचविण्यासाठी 245 जेव्हा गाड्या लागतील तर तेव्हा कुठेतरी प्रवाशांची गैरसोय होईल, यासाठी प्रायव्हेट गाड्या सुद्धा या शासनामार्फत लावायला पाहिजे होत्या, पण तसं न केल्यामुळं इथे प्रवाशांची गैरसोय आपल्याला होताना दिसत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी बरेचसे. तुम्ही कुठे चालले का दादा? कुठे चालले?
कळमेश्वरला.
किती वेळ झाला?
आता चालू.
आता चालले का? बरेचसे म्हणजे Nagpur जिल्ह्यातले प्रवासी आहे आणि काही जे प्रवासी आहे ते अमरावतीकडे जाणारे आहे, काटोलकडे जाणारे आहे, कुंडाळीकडे जाणारे आहे, मोर्शीकडे जाणारे आहे, भंडाऱ्याकडे जाणार आहे. पण एकंदरीतच बसेसचा तुटवडा असल्यामुळे ही जी सगळी गैरसोय आहे ते प्रवाशांना म्हणजे मानसिक त्रास होत असल्याचं या ठिकाणी प्रवाशांनी सुद्धा या ठिकाणी दिसत आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी आम्ही तुम्हाला बसच्या इथे घेऊन चालतो आणि ते सुद्धा गर्दी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे लोकांची किती गर्दी या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे ते सुद्धा मी हे दाखवतो. हे बघा माझ्या पाठीमागचं दृश्य, बसमध्ये हे जी सगळी मंडळी आहे कशी बसमध्ये चढण्यासाठी घाई करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हे सगळं दृश्य मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही बघा, हे एक बसेस नाही आहे. हा एक मिनिट बोलूया तुमच्यासोबत सुद्धा मी. हे बघा म्हणजे मोठी गर्दी आहे. एकंदरीतच परिवहन विभागाला आधीच कळायला हवं की जेव्हा आपल्या 245 बसेस ज्या आहे निवडणुकीच्या कामी लागल्या असल्या आणि इथे प्रवाशांची गैरसोय होईल, त्या गैरसोयीला टाळण्यासाठी प्रवाशांनी ज्या प्रायव्हेट बसेस आहेत त्या सुद्धा करायला पाहिजे होत्या. काय सांगाल का काका, किती वेळपासून तुम्ही इथे आहे?
3 घंटे झाले साहेब आम्ही इथे आहोत.
कुठे चालले?
मौद्यालाच जायचं तर मौद्याची साधी बस मिळत नाही.
अच्छा,
जास्त चाललं तर डायरेक्ट भंडारलाच थांबतील म्हणतात, थांबत नाही म्हणतात.
म्हणजे भंडाऱ्याच्या बसेस मौद्याला थांबत नाही?
थांबणार नाही.
नाही का?
नाही म्हणून राहिले ते.
म्हणजे भंडारा साकोलीच्या बसेस
थांबून नाही राहिले ना, नाही घेऊन राहिले, तिकीट नाही घेऊन राहिले.
आम्ही लहान लेकरं धरून कुठं जाऊ आता?
2 तासापासून तुम्ही उभे आहे का?
आम्हाला वरुडला.
वरुडला. आता वरुडली एक बस गेली ना, पण
पण थांबवली नाही ना, घेतलं नाही.
थांबली होती ना, वरुडची बस थांबली होती. आता तिथे बस लागली आहे वरुडची बस.
घेतलं नाही. कुठं?
त्या तिथे वरुडची बस तिथे आपला 5 क्रमांक आणि 4 क्रमांकावर थांबते. 5 क्रमांकावर बस थांबते, तिथे थांबा तुम्ही. वरुडची बस लागली होती, गेली आहे. पण एकंदरीतच बरेचसे जे प्रवासी आहे, आज 18 तारीख आहे आणि उद्या 19 एप्रिलला निवडणूक आहे. त्या निवडणुकी हा, सांगा.
बंद करावं काय? निवडणूक आहे म्हणून गाड्या बंद करावं काय? प्रवाशांनी जाऊ नाही कुठं. तुम्हाला मतदान द्यायला आम्ही येतो ना.
हो, बरोबर आहे.
आम्ही मतदान द्यायला येतो ना तुम्हाला, मग तुम्ही आमच्या गाड्या कशा बंद ठेवू शकता?
बरोबर आहे.
हे पसंत नाही आहे.
मुख्यमंत्र्यांना काय सांगाल तुम्ही आता?
मुख्यमंत्र्यांना हेच सांगणार आहे आम्हाला, तुम्हाला मतदान पाहिजे असेल तर गाड्या चालू करा.
नक्कीच तुम्हाला मतदान पाहिजे असेल तर गाड्या चालू ठेवा, कारण मतदान हे नागरिक करतात आणि नागरिकांना जर गैरसोय होत असेल तर नक्कीच
नाही तर आम्ही बहिष्कार करू, बहिष्कार टाकू तुमच्या निवडणुकीवर.
मतदानाचा बहिष्कार करा.
हो, निवडणुकीवर बहिष्कार.
बस टाकायला जाणार नाही का तुम्ही आता? तुम्हाला त्रास झाला तर?
नाही, मग त्रास झाला तर काय?
लोक नाही जातील मतदान करायला, बसेसच नाही तर एवढा वेळ इथं उन्हामध्ये.
बघू शकता म्हणजे किती इथे जे आहे हे मतदार आहे आणि यांचा रोष आहे की जर समजा आमची गैरसोय झाली तर आम्ही मतदानावर सुद्धा बहिष्कार करणार. याकडे सुद्धा प्रशासनाने शासनाने लक्ष द्यायला पाहिजे, कारण हा बरोबर
तुम्ही नारी शक्ती म्हणता, नारी शक्ती म्हणते आम्ही मजबूत करतो, मग नारी शक्तीला तर त्रास होऊन राहिला आता.
50% सवलत दिली आहे ना बसमध्ये, दिली आहे ना 50%.
मग ते दिली म्हणून काय झालं, पण आज आम्हाला जायला काही नाही तर त्याचं काय करा?
हा बोला.
मी काय म्हणतो, ते आपलं दिव्यांगन आहे की नाही, आपल्यासोबत 50%चा एक पाहिजे ना एक साथीदार, तर ते साथीदार पाहिजे.
हा हो
तर ते काही तिथं गेलो की कंडक्टर म्हणते की ते ते पास आणा कोणती आणा तर.
लावून दिल्या तर.
हो
आणि आपण इथं गेलो कार्यालयामध्ये गेलो डेपोच्या की ते म्हणून राहिले की.
हा. हे बघा, ह्या सगळ्या बसेस ज्या आहे भंडारा बसेस आहे, ह्या भंडारा बसेस आहे, भंडारा बसेस चालल्या आहे ह्या सगळ्या.
घेत नाही आहे.
मौद्याला स्टॉप नाही म्हणते, मौद्याला स्टॉप नाही म्हणते. मौदा दादा, दादा मौदा स्टॉप नाही का? मौदा, मौदा
लाल गाडीची आहे सर, लाल गाडी.
ही गाडी नाही थांबत का? आज इमर्जन्सी मध्ये थांबायला पाहिजे ना ही गाडी.
थांबत आहे, थांबते, थांबत आहे.
इमर्जन्सी मध्ये मौद्याला थांबते का?
मौदेवाले घेतले, विचारू घेतले.
काय? नक्कीच नक्कीच सांगतो. ही गाडी आता इमर्जन्सी मध्ये जी आहे, जेव्हा आम्ही ही जे विनंती केली त्यानंतर ही आता मौद्यामध्ये सुद्धा थांबणार आहे. काकू, मौद्यावाले कोणी असेल तर ह्या गाडीमध्ये जाऊन बसू शकता. नाही घेतो म्हणते, थांबतो म्हणते, जरा विचारा त्यांना. मी ड्रायव्हरला विचारलेला आहे, जा मौद्यावाल्यांना घेताय ते, जा तुम्ही मौद्यावाल्यांना. तसं तुम्ही चालकांना विनंती करा बसा.
3-4 वेळा विचारला मी ड्रायव्हरला, नाही म्हणून राहिले ते.
नाही आता मी बोललो तर त्यांच्यासोबत मौद्यावाले घेत आहे म्हणाले,
हे काय ते घेऊनच नाही राहिलेत ना ते.
बसून जायचं ना, उतरून देतील ना मग ते. बोला बरं.
ड्रायव्हर नाही म्हणून राहिला.
नक्कीच आता मी चालकासोबत बोललो तेव्हा चालक म्हणाले की मी मौदाच्या ज्या सीटा आहे ते घेत आहो, उतरवत आहो. मी त्यांना हे सुद्धा म्हटलं की इमर्जन्सी मध्ये तुम्ही आहे मौद्याच्या सीटा बसवा शिवशाहीमध्ये. ते म्हणाले की बसवतो, पण मात्र एकंदरीतच प्रवाशांना ते बसून घेत नाही. असा प्रवाशांचा बसून नाही घेत ना.
नाही नाही घेऊन राहिले बसून. नाही घेतले, नाही घेतले.
ड्रायव्हर साहेब, ड्रायव्हर हो म्हणून राहिला, पण कंडरावर नाही म्हणून राहिला.
हा
गलती कंडरावरची आहे.
भंडाऱ्याची तिकीट लागल म्हणते,
कंडरावरची गलती आहे.
हा
भंडाऱ्याची तिकीट लागल म्हणते, मोद्याची जरी उतरलं तर.
तो डेपो मॅनेजरला भेटा ना, तिथं संदर्भात तुम्ही सगळे लोक जा, त्यांना भेटा.
ठीक आहे, ठीक आहे सर.
त्या तुम्ही सुपर बसेस सोडत आहे त्या थांबा म्हणा आजच्या इमर्जन्सीमध्ये. नक्कीच आज जे आहे या बसेस सुटत आहे इमर्जन्सी. ही बघा, ही गर्दी दाखवता तुम्हाला, म्हणजे बसमध्ये चढण्यासाठी सुद्धा लोकांची किती धावपळ होत आहे. ही एक चित्रदृश्य जे आहे नागपूरच्या गणेशपेठ बस स्टँडवरून तुम्हाला दाखवत आहे. हे बघू शकता तुम्ही, मोठी गर्दी आहे नक्कीच. आणि ज्या सुपर बसेस आहे आज इमर्जन्सीमध्ये जे आहे त्या सगळं स्टॉपवर थांबवल्या पाहिजे, कारण जे इथून जे भंडारा डायरेक्ट सोडल्या जाते त्या कुठे मोद्याला सुद्धा त्या थांबवल्या पाहिजे. हा डेपो मॅनेजरने असा एक आदेश द्यायला पाहिजे, कारण इमर्जन्सीमध्ये जे आहे आज ज्या लोकल गाड्या राहतात, पॅसेंजर गाड्या त्या नाही आहे, पण सुपर ज्या गाड्यामध्ये आहे त्यामध्ये सुद्धा सगळं लोकांना घेऊन त्यांच्या गावापर्यंत सोडून देण्याची जबाबदारी परिवहन मंडळाने घ्यायला पाहिजे. पण एकंदरीतच या ठिकाणी असं होताना दिसत नाही आहे. जवळपास 245 गाड्या ज्या आहे, बसेस ज्या आहे त्या निवडणुकीच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना सोडून देण्यासाठी गेलेल्या आहे आणि त्या 19 आणि 20 म्हणजे 18 आणि 19 उद्या 19च्या संध्याकाळपर्यंत त्या गाड्या त्यांच्या सेवेमध्ये राहतील. म्हणूनच मी सुद्धा माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रवाशांना सुद्धा एक विनंती करणार, आवाहन करणार आहे की 2 दिवस या बसेसचा तुटवटा बघता तुम्ही सुद्धा 2 दिवस कुठे जायचं असेल तर थांबून द्या, कारण तुम्ही जर प्रवासामध्ये निघाला तर नक्कीच तुम्हाला हा बसेसचा त्रास सहन करावा लागणार आहे. पण नक्कीच उद्या मतदान आहे, मतदान करण्यास कोणीही विसरू नका आणि 100% मतदान करा. कोणाच्याही आमिषाला बळी पडू नका. कोणीही पैशाचं लाचलुचपत तुम्हाला देत असेल तर नक्कीच 112 क्रमांकावर पोलिसांना फोन करा आणि त्यांना सांगा कोणी मतदान करण्यास धमकावत असेल ते सुद्धा तुम्ही 112 नंबरवर कॉल करून सांगू शकता. पण एकंदरीत सर्व प्रवाशांनी मतदान करण्यास विसरू नका. बघत रहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.